नमस्कार मंडळी, तर तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या खूप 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 शुभेच्छा. तू दे happy Nagpanchami,
काय? Happy happy Nagpanchami.
हॅकी हॅकी nagpanchami. तर बघा आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीचा हा असा माझा अवतार आहे. माझा अवतार असा कधीच नसतो सणासुदीला, मी प्रॉपर साडी बिडी घालून रेडी असते. सो आजचा नागपंचमीचा काय स्पेशल असा ब्लॉग नसणारच आहे, जो काही असेल तो रेग्युलरच असेल. तर स शंभू आला आता ट्युशनवरून आणि आता थोड्याच वेळात जाईल स्कूलला. आता वाजले जवळपास साडे अकरा. तर विषय असा झाला की नागपंचमीची आज माझी पूजा पण नाही, मी नागनरसोबा वगैरे घेऊन आलेले, पण मी तुम्हाला मागे सांगितलं की गावाकडचे माझे आज सासरे वारलेले, तर त्यांचा दहावा झाला खरं कालच, पण अजून दहा दिवस कंप्लीट नाही आहेत. सातव्या दिवशीच दहावा केला आणि दहा दिवस अजून पूर्ण नाही झालेले. पण मला वाटलं की आज पूजा केली तर चालेल मी, म्हणून मी सकाळ सकाळ जाऊन नाग नागनरसोबा वगैरे घेऊन आले. म्हटलं मस्त नागपंचमीची पूजा वगैरे करायची. पण मी मम्मीला विचारलं, गावी पण सासूबाईंना वगैरे विचारलं, तर ते सगळे बोलतायत की अजून दहा दिवस कंप्लीट नाही झाले, दहा दिवस सुतक पाळायचं असतं. सो मग मी म्हटलं ठीक आहे, आता नागनरसोबा आणलाय बघू, हा ठेवते आणि नंतर आज तर नाही टाकता येणार ना, नंतर पाण्यात वगैरे सोडते. ते पण गळायला लागले. नागनरसोबाची पण इच्छा आहे का बाहेर निघायची, <laughs> लाय लागलेत गळायला. तर आता बघू हे पाण्यात वगैरे सोडता येईल, कारण असं तर खूप असं टाकणार ना कुठं नदीला वगैरे एखाद्या सोडून देईल. ते मी आणायला नव्हतं पाहिजे खरं, पण मला असं वाटलं की आज करूया आता नाही का सण, म्हणजे मला सण बिन म्हटलं ना की मला लय हुरूप असतो की सण करायला. पण पुरणपोळ्या तर केल्या असत्या, पण म्हटलं की पुरणपोळ्या नको, ते जरा जास्तच होतंय, अजून दहावा नाही झाला तर. पण म्हटलं की नॉर्मल काहीतरी शिऱ्याचा वगैरे निवद दाखवून मस्त पूजा वगैरे करावी. तर आज उपवास, कालचा भावाचा उपवास होता, तर तो सोडण्यासाठी मी केलेला आहे रात्रीचा शिळा भात गरम <laughs> आणि शंभूला टिफिनला केलेली आहे ढबू मिरची आणि चपाती. तर आता तेच खाऊन उपवास सोडते. सो गोडधोड तर काही नाही केलेलं. आणि मम्मीने पण बोलवलंय आज, म्हटली की मम्मी की आज इकडेच ये संध्याकाळी जेवायला. तर माहीत नाही मम्मी काय करणार ते, किंवा पुरणपोळी वगैरे असेल असं पण असू शकतं. आणि राहिला प्रश्न दादांचा, तर दादा आज गायब झाले दौंडला. दौंड तुम्हाला माहिती असेल तर दौंडला क्रिकेट खेळायला गेले ते, आणि ते आजच नाही फक्त, म्हणजे ते दोन तीन दिवसांसाठी गेलेत. तर ते येणार आहे डायरेक्ट संडेला. तर आता माझं खूप सारं चाललंय की काय करू, मम्मीकडे जाऊ की नको. मम्मीने तर बोलवलंय तिकडंच संध्याकाळी जेवायला वगैरे इकडंच आहे म्हटली. पण परत शंभूचं उद्याचं, उद्या सॅटर्डे स्कूलला तर सुट्टी असेल, पण ट्युशनचं काय करायचं, खूप सारे प्रश्न आहेत. जावं की इथंच थांबावं. आणि मी आणि शंभू इथं रात्रीचं तरी नाही राहू शकत, म्हणजे दिवसभर एक चालतं, पण रात्रीचं शंभू पण खूप घाबरट आहे आणि रात्रीचं मग जरा भीती वाटते, कारण थोडंसं घर आउटसाईडला आहे. सो विचार करते की काय करायचं काय करायचं, तर बघूयात आता कसं काय होतंय ते. तर असंच पुढे कंटिन्यू बघा की मी मम्मीकडे जाणार आहे की इथंच थांबणार आहे, ते तुम्हाला कळेल. <laughs> इथंच म्हणजे इथे पण माझं काही काम नाही, पण माझं बरेचसे काही गोष्टी एडिटिंग वगैरे राहिलेलं आहे. इथं घरात आहे वायफाय, मम्मीकडे गेल्यानंतर वायफाय नसतं, नेट चालत नाही, मोबाईलला रेंज येत नाही, मग खूप सारी माझी कामं अडून जातात. म्हणजे इथं कसं सगळं दिवसभर होत राहतं वायफायमुळे, एडिटिंग वगैरे खूप सारं आहे राहिलेलं. म्हणून मग मी विचार करते काय करायचं, जाऊ का नको, जाऊ का नको. पण संध्याकाळी तर जाणारच आहे, विषय असा आहे. ए शंभुडी चला, पण आता जेवण वगैरे करतो आणि शंभुडीला स्कूलला सोडायचं ना, है ना बाबी?
हा.
हा, एक मुलगा आजकाल खूप हॅपी असतो ट्युशनला स्कूलला जायला. होय होय.
हा.
हम्म. पप्पा नाही येत तर तुला कसं वाटतंय, करमतंय का? पप्पांची आठवण येते?
करमतंय.
करमतंय, कारण पप्पा असले की सारखं ओरडतात, हे मोबाईल नको बघू, हे नको करू, ते नको करू, आहे ना. मम्मा पण ओरडती, पण मम्मा जरा कामात बिझी असली की मम्माचं एवढं लक्ष नसतं पोरगं काय करतोय, होय हाय का नाही.
हम्म.
मम्मा स्वयंपाकात असली की मग इकडं पोरगं चान्स मारतो मोबाईल बघायचा. आता ब्लॉग चालू केला तर मोबाईल ठेवलाय, आणि काय करावं मला हेच कळत नाही. म्हणजे आता आजकालच्या मुलांना एवढी मोबाईलची घाण सवय लागली ना, ती कशी सोडवायची. तरी मी ह्याला खूप बिझी ठेवलंय, म्हणजे ट्युशन, स्कूल आणि स्टडी ह्याच्यात लय बिझी झालाय हा. तरी पण मध्ये वेळ भेटला की तो मोबाईल घेणार म्हणलंच घेणार. बघू द्या हात, हे बघा हात असले आगाऊपणा करतात आणि काही बघत बसतात मोबाईलमध्ये मूर्खासारखं. तुमची पण मुलं मोबाईल बघतात का मला सांगा बरं कमेंट करून, का माझाच माझाच कार्ट हे असलंय मोबाईल बघणार?
अहो हे काय हे खरं होतं का ग मम्मी?
काही नसतं बाबू, ते सगळं खोटं असतं.
हो का?
काही मोबाईलमध्ये भूताचं वगैरे बघतो.
हे
हां हा, इथं स्कायमध्ये दिसतोय अं, महादेव स्कायमध्ये.
महादेव होता.
आता हे खरं असणार आहे का, शक्य आहे का तेव्हा? पण ह्यांना सगळं खरंच वाटतं. हा भूताचं बिताचं बघतो आणि लय घाबरतो. त्याच्यामुळं मग मी एकटी असल्यावर तर हा लयच घाबरतो, पप्पा असल्यावर एवढं हम्म.
अहो चिताने मारलं, चिताने मारलं त्याला, चिताने मारलं.
हा, पप्पा असल्यावर एवढं नाही घाबरत, पण मी असल्यावर तर तो लयच घाबरटपणा करेल आज. म्हणून मग आता बघते, आवरते काम वगैरे, किंवा मग रात्री डायरेक्ट रात्रीच्या जेवणाला जाते तिकडं, असं काहीतरी करते. म्हणजे दिवसभरात माझं सगळं कामं होईल मोबाईलवरची. तर चला जेवायला बसूयात, उपवास सोडून घेतो.
चला.
आता देवांना तर पूजा नाही, त्याच्यामुळं मग गोड पण काय केलं नाही नैवेद्य उपवास सोडायला. म्हणलं देवालाच नाही दाखवायचं तर आपण काय करायचंय ना खाऊन असं. तर आता बसतो जेवायला. स्पेशल मेनू चपाती आणि ढबू मिरची. शंभूला आज काय झालं काय माहिती, तो स- दोन तीन दिवस झालं म्हणजे म्हणत होता की मला ढबू मिरची पाहिजे टिफिनला, आहे ना. कधीपासून तुला आवडायला लागली? नाही तर ह्याला भेंडी गवार सोडलं तर दुसरं काय आवडत नाही, आणि बटाट्याचे चिप्स एवढंच आवडतं. ढबू मिरची कधीपासून आवडायला लागली? छान आहे, आवडते? ओके, टिफिनला दे नेणार ना.
टेस्ट लयच भारी आहे, भारी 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 भारी.
अगो बया अगो बया अगो बया. <laughs> ढबू मिरची नवीन, हा नवीन त्यांनी हे चालू झाले त्याच्या डिशमध्ये, नाही तर त्याची नेहमी भेंडी गवारच असते, पण ढबू मिरची नवीन ऍड केली त्यांनी आवडण्याच्या ह्याच्यात, आहे ना. खावा खावा.
तर बघा घड्याळात वाजले सात संध्याकाळचे आणि शंभू तर गेला पण आईबाबांच्या घरी राहायलाच, कारण आज आहे फ्रायडे, सॅटर्डे संडे तशी स्कूलला सुट्टीच असते त्याला. तर तो गेला पण तिकडे राहिला आणि मी पण आता निघतीये. माझं खरं तर काम चाललेलं, पण लाईट गेली म्हणून मी उठले आणि आवरलं, म्हणलं आता इथं थांबून पण उपयोग नाही, जावं. तर तेवढ्यात लाईट आली, पण आता ठीक आहे, आवरले तर निघते, कारण सात पण वाजलेत, परत पाऊस बिऊस आला तर अडकून राहील. आणि आफ्टर लॉंग टाईम बाद मी चालली आहे मम्मीकडं, कारण आम्ही दोघंच असतो इथं, तर मला ह्यांना इथं ठेवून मला राहायला जाता येत नाही, कारण ते एकटे इथं कसे राहणार असा पण प्रश्न असतो. तर शक्यतो मी जातच नाही कधी, आणि गेले तरी माहिती आहे ना, अर्ध्या पाऊण तासात तर मी रिटर्न येत असते, ब्लॉगमध्ये दिसतं कधी कधी तुम्हाला. तर राहायला अशी मी खूप दिवसांनंतर चा खूप दिवस म्हणण्यापेक्षा खूप महिन्यांनंतर चालली आहे. तर हा चान्स आहे तर म्हणलं सोडायला नको. तर आता जाते, आवरले सगळं, बॅग बिग भरली. बॅग बिग म्हणजे काय शंभूचे कपडे वगैरे तेवढंच, जास्तच काही नाही, तेवढं घेतले भरून. आणि त्याचं स्कूलचं पण घेतले, म्हणजे स्टडी वगैरे करायला होमवर्क खूप सारा असतो, तो म्हटलं तिथं पण ते होईल. तर आता बघूयात कसं काय होतंय. चला, ज्यांना आणि तुम्हाला असं वाटेल की ही एवढ्या रात्रीची माहेरी कशी चालली, जे नवीन ऑडियन्स त्यांच्यासाठी सांगते की माझं माहेर माझ्या घरापासून अगदी तीन किलोमीटरच्याच अंतरावर आहे. <laughs> सो मी जातेत असते, पण आता हल्ली घरीच चालू आहे माझं काम. जेव्हा मी ऑर्डरला जायचे ना, ते जॉबला जायचे, त्यावेळेला माझं जाणं येणं असायचं, पण आता सध्या होतच नाही एवढं जाणं येणं, कारण मी घरीच असते, घरनंच काही ना काही उद्योग चालू आहेत, तर तिकडे जायचा प्रश्नच येत नाही, असं पण आहे. तर आता मला काय काय ब्लाऊज वगैरे शिवायचे आहेत, बरंच काय काय स्टिचिंग करायचं, ते सगळं घेऊन चालले, ती कामं तिकडं गेल्यानंतर करायचेत असं. आणि खूप दिवसानंतर चालले तर मला पण भारी वाटतंय. असंच पुढे कंटिन्यू बघा. चला <laughs> ये, चल, आले आल्या पाणीपुरी
आणि आणि पुरी.
भैयन क अय हिरो आले मम्मीच्या घरी, आल्या आल्या पाणीपुरीची बाहेर गाडी होती, तर पहिली पाणीपुरी घेतली, मग घरात आली. इकडे मम्मीचं चाललंय कपडे शिवायचं, शंभूची चालली मस्ती. आणि आता वाजले जवळपास रात्रीच्या आठ, तर पहिली पाणीपुरी खायची आहे ना शंभूडी.
अभी मजा आहे का रे बेटो?
तर आफ्टर लॉंग टाइम बाद मी पाणीपुरी खाते, म्हणजे बरेच दिवसानंतर मी पाणीपुरी खाते ह्या भैयांची पण. आणि मी लय दिवस झालं पाणीपुरी खाल्लीच नाही ना बाबू, आपण गेलो का तरी खायला? नव्हतं गेलो, तेच आता जरा कमी केले पाणीपुरी खायचं. <laughs> काय काय खातोयस?
पुरणपोळी.
हा, तर आजचा स्पेशल मेनू मस्त असं पुरणपोळी, दूधपोळी मी कधी खात नाही, आमटी पोळीच खाते, पण आज दूधपोळी घेतली खायला. इकडे चांगून माता बसलाय जेवायला. चांगून माता कसं झालंय? छान छान चाललंय का?
असू दे, असू दे.
राहू द्या, काय नाही होत त्याला. आणि इकडे मम्मी थांबली, पण मम्मीचा आहे उपवास, श्रावण महिना तिने अख्खा धरलाय, अख्ख्या महिन्याचा उपवास आहे. तर मग ती काय दुपारीच खाते ना फक्त. मग आज आज दुपारी उपवास सोडायचा, ते उद्या दुपारी सोडायचा, रात्रीचं जेवण नाही, दिवसभराचं कुठलं जेवण, असा तिने उपवास धरलाय महिन्याचा.
बिघडलं वाटतं शंभूच आहे.
सो आता आम्ही तेवढे बसलो जेवायला.
ते असं.